नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुंती माता रथातून निघाल्या पुत्र भीमसेन महाराजांच्या भेटीला. मायपुत्राच्या भेटीचा उंब्रजमध्ये ऐतिहासिक अनोखा सोहळा साजरा. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज येथे सालाबाद प्रमाणे माता कुंती व पुत्र शक्तिशाली भीमसेन महाराज यांच्या भेटीचा ऐतिहासिक भक्तिमय सोहळा श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी 2 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या भक्तिमय सोहळ्याच्या सुरुवातीला सर्व भाविकांना वर्तमानपत्रे वाटण्यात आली. त्यानंतर माता कुंती बरोबर रथात बसण्याचा मान पारंपरिक पद्धतीने निलाव बोली सुरू झाली. यात्रा कमिटीच्या आदेशानुसार 25,001 रुपयापासून सुरुवात झाली व श्री सत्यवान प्रभाकर जाधव यांनी 1,10,001 रुपयाला निलाव घेऊन माता कुंती बरोबर रथात बसण्याचा मान मिळवला. त्यानंतर भाविकांनी गुलालाची उधळण करून भीमसेन महाराजांचा जयघोष केला. माता कुंती व पुत्र भीमसेन महाराज नवसाला पावतात असे भाविकांचे मत आहे. माता कुंतीची सेवा करण्याची फार वर्षापासूनची इच्छा सत्यवान प्रभाकर जाधव यांची पूर्ण झाली. सर्व भाविकांनी भीमसेन महाराजांचे मनभावे दर्शन घेतले. उंब्रज व उंब्रज परिसरातील नागरिकांनी व भाविकांनी ही ऐतिहासिक परंपरा आजही टिकवून ठेवलेली आहे. शक्तिशाली भीमसेन महाराज व माता कुंतीचे दर्शन घेण्यासाठी उंब्रज व उंब्रज परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे उंब्रज हे गाव ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखले जाते. या मायपुत्राच्या ऐतिहासिक भेटीचा सोहळा भाविकांनी आनंदात पार पाडला. सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
मी IndiaNews28 Karad तालुक्यातील उंब्रज या ठिकाणी भीमसेन कुंती मंदिरासमोर आपण आलेलो आहे. पाहू शकता आपण. आपलं नाव काय?
सत्यवान प्रभाकर जाधव.
काय काय बोला की त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
भीमसेन मंडळाचा कार्यक्रम आहे. गेली 2 वर्ष मी नवस करण्याचा प्रयत्न केला, पण माझं जमलं नाही. यावर्षी भीमानं माझं गाऱ्हाणं ऐकलं.